जे काही फॅशन डिझायनिंग कोर्स शिकवले जातात, कोणते फॅशन डिझाईन, त्याचे 200 व्हिडिओ आहेत. किती व्हिडिओ आहेत? 200 एका दिवसात बघून होतील का? नाही होणार. पण जे काही 30-40 व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी दिवसभरात बघून होतील, प्रत्येक व्हिडिओ बघून झाला की त्यावरती चर्चा करायची. आपण असंच घेतलं होतं ना. तर असा हा तुमचा 5 दिवसाचा अभ्यासक्रम आहे आणि 5 दिवस झाले की 6व्या दिवशी तुमची परत एकदा पहिल्या दिवशी जशी परीक्षा झाली तशी परीक्षा होईल. अट फक्त तुम्हाला एवढीच आहे की येण्याचं टायमिंग तुमचं 9च्या आतला थंब लागला पाहिजे आणि जातानाचा 5च्या नंतरचाच थंब लागला पाहिजे. एवढं सगळ्यांनी पाळायचं. आज काही लोकांचं मला खूप आवडलं, 8लाच आले, 8लाच थंब लावला, म्हणजे एक्स्ट्रा किती तास मिळाले हातात? 1 तास. म्हणजे भविष्यात जेव्हा हजेरी फुल असेल तेव्हा 100% पास होण्याचे चान्सेस आहेत. काही लोक खूप लवकर आले, चांगले, लवकर आले तरी हरकत नाही. जे मुक्कामी आहेत त्यांनी उगाच 5ला जाऊन थंब लावू नका, बाकी त्यांना लावून द्या, त्यांना लावून द्या, त्यांना जाऊ द्या, मग तुम्ही या, म्हणजे तुमची जराशी काय होईल, थंब लेट लागेल. ठीक आहे. तर अशा पद्धतीचं पुस्तक तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये हिंदीमध्ये पुस्तक आहे, ही योजनेची माहिती आहे, या पानावरती लिहायचं तुम्हाला काही लिहायचं. योजनाच्या म्हणजे शिलाई मशीन म्हणजे काय त्याची पार्टची माहिती आहे, त्याच्यानंतर ही योजना काय आहे त्याची माहिती आहे, त्याच्यानंतर अवजार आणि उपकरणं, ॲडव्हान्स मशीन कोणती असते त्याची माहिती आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा, याची PPT आहे. ही PPT open करून प्रत्येक पानावरती चर्चा करा आणि त्यांच्याकडे हे सगळं दाखवा. म्हणजे त्याचे व्हिडिओ मला तुम्हाला कोणता व्हिडिओ दाखवायचा मी तुम्हाला सांगतो. तर असे सगळे पुस्तकं तुम्हाला या ठिकाणी बघायला, वाचायला, हा QR code त्याला स्कॅन केला की तो व्हिडिओ बघता येतो. ऑलरेडी आपण स्कॅन करून ठेवलेला आहे. तुमच्या ग्रुपमध्ये मी उद्या किंवा परवा टाकेल, म्हणजे तुम्ही पण त्याला क्लिक केलं की तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर.